नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, नमो शेतकरी आणि पी एम किसान हप्ता हे सोबतच हप्ता मिळणार आहे. तर मित्रांनो, या हप्त्यासाठी शेतकऱ्यांना एक महत्त्वाचे काम करण्यासाठी सांगितण्यात आलेले आहे. मित्रांनो, बारा फेब्रुवारी ते एकवीस फेब्रुवारी या दरम्यान शेतकऱ्यांची के वाय सी करण्यासाठी एक विशेष मोहीम राबवण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या मोहिमेमध्ये तुम्ही नक्की भाग घेऊन तुमची ई के वाय सी बाकी असेल तर करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, यामध्ये आधार प्रमाणीकरण करणे असेल, शेतकऱ्याचे बँक अकाउंटला आधार लिंक करणे असेल, तर लँड सीडिंगचा डाटा जो एस करण्याचा प्रॉब्लेम असेल तो सॉल्व्ह करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या सर्व ज्या बाबी आहेत ह्या मोहिमेद्वारे क्लिअर करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ह्या प्रक्रियेमध्ये जर तुम्ही भाग घेतला तर तुमचा प्रॉब्लेम हा नक्की सॉल्व्ह करू शकता. आणि मित्रांनो, ह्या मोहिमेच्या उद्देशाने की जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना पी एम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता कसा भेटेल या उद्देशाने ही मोहीम बारा फेब्रुवारी ते एकवीस फेब्रुवारी या दरम्यान राबवण्यात येणार आहे. तर मित्रांनो, बरेच शेतकरी ही ई के वाय सी करण्यासाठी प्रतीक्षित आहेत. जे शेतकऱ्यांनी नवीन नोंदणी केलेली आहे असे शेतकऱ्यांची ई के वाय सी करणे बाकी आहे. योजनेच्या निकषांवरून हे शेतकरी पात्र आहेत. शेतकऱ्यांची ई के वाय सी करणे बाकी आहे आणि ही ई के वाय सी करून जास्तीत जास्त लाभ कसा भेटेल यानुसार ही मोहीम राबवण्यात येणार आहे. आणि बरेच शेतकरी मित्रांची नवीन नोंदणी ॲबसेंट झाली असून देखील के वाय सी करणे बाकी असल्यामुळे त्यांना या योजनेचा लाभ भेटत नाही. तर ह्या लाभार्थ्यांनी देखील ई के वाय सी करणे गरजेचे आहे. आणि या शेतकरी मित्रांनी जर ई के वाय सी केली नाही तर या शेतकरी मित्रांना पुढचा हप्ता म्हणजे पी एम किसानचा पुढचा हप्ता जो हा भेटणार नाही. आणि हा हप्ता भेटण्यासाठी ही विशेष मोहीम बारा फेब्रुवारी ते एकवीस फेब्रुवारी या दरम्यान राबवण्यात येणार आहे. या मोहिमेच्या अंतर्गत ई के वाय सी यांनी करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, अगदी तुम्ही दोन मिनिटांमध्ये ही ई के वाय सी करू शकता. कुठे जाण्याची गरज नाही किंवा आपल्या मोबाईलवरती देखील करू शकता किंवा जवळच्या कॉम्प्युटर सेंटरवरती किंवा आपले सरकार सेवा केंद्रावरती, सी एस सी सेंटरवरती तुम्ही कुठेही जाऊन ही के वाय सी फक्त दोन मिनिटांमध्ये करू शकता. तर मित्रांनो, ही के वाय सी आपण कशा आपल्या मोबाईलवरतीच करायची आहे हे आपण आता बघणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला कोणत्या पण ब्राउझरमध्ये जायचं आहे आणि टाईप करायचं आहे P M Kisan G O V dot in असे आपल्याला सर्च करायचे आहे. या ठिकाणी मित्रांनो, सर्च झाल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस येईल. तर या ठिकाणी आपल्याला ई के वाय सी याच्यावरती क्लिक करायचे आहे. ई के वाय सीवरती क्लिक करायचे आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला मित्रांनो आधार नंबर टाकायचा आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी मी आधार नंबर टाकून घेतो. तर मित्रांनो, या ठिकाणी मी आधार नंबर टाकलेला आहे. आधार नंबर टाकून सर्च बटनावरती क्लिक करायचे आहे. क्लिक करताच तुमच्यासमोर असे इंटरफेसवरती येईल की E K Y C is already done. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला समजेल की तुमची के वाय सी हे अगोदरच झालेली आहे, परत आपल्याला ई के वाय सी करायची गरज नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही ई के वाय सी झालेली आहे की नाही असे चेक करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवर पहिल्यांदा आले असाल चॅनेलला सबस्क्राईब करून जवळचे बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून आमचे नवनवीन असेच व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. तर भेटूया पुढील व्हिडिओत महत्त्वाचा विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.